चला तर जारवाला आलाय, रात्र झाली आणि इकडं मम्मी चालू आहे स्वयंपाक करायचं. आज काहीतरी नवीनच केलंय मम्मीने.
स्वयंपाक झाला की आरती करायला जायचे.
मोदक केलेत गणपती बाप्पाला,
मोदक केले, स्वयंपाक पण झाला.
हं. भाकरी केल्यात.
हम्म. जायचं आरती करायची आता. भाजी पण झाली आहे.
चल लवकर.
चल दूध तापवलं ग.
हं, चल लवकर.
चला चला.
पप्पा बसले, पप्पा नाही यायचं आरतीला.
पप्पा आत्ताच आले.
हं. घरला
काकांनी लाइटिंग किती भारी केली सगळं.
छान दिसतंय तिथं. असं नागाची फणी केली त्याला वळण देऊन. ती लय दिवसापासून गेली तर राहायला आल्यापासून तीच केले त्यांनी. चला तर जाऊया तिथं. तिथलं डॉग बसला तिथं तिकडे. ही तिघांपेक्षा ते तिकडचा बसलाय. पाय जरा पाय लंगडतोय, त्याचा काहीतरी लागलं. छान दिसते. हाय डॉगी, दे पंजा, दे पंजा, दे नाही ती नाही दे.
ए पंजा देणार आहे. तिची मम्मी द्यायची होत्या ना.
येते ते काहीतरी निघलंय वाटतं करतात तिथं करतात.
आ अगं एवढं काय खाली घेतलं या?
लाइटिंग झाली, तिकडून पण लावली का. आणि इकडं आपल्या बंगल्यावर पण आहे. जास्त नाही लावले, दिसत नाही.
तर आरती झाली छानपैकी मस्त. बाईनी काढला व्हिडिओ आरतीचा ह्याचा. आणि सगळ्यांना मोदक केलेलं आवडलं. मावशी मोदक आवडलं का?
हा.
हा मावशींना आवडलं मोदक.
छान झालं.
अण्णा तुला खरं का?
हा हा, मी तर तीन तीन खाल्लं.
तीन तीन खाल्लं का? बरं असू द्या. इकडं बाय पण आहे. असं का दिसतंय बरं?
हाय की बाया, तसंच दिसतंय, ती लय लाईटी लावल्यात त्याच्यामुळं.
नाही लाईटी छान दिसते ते, पण ते बाहेर थोडासा अंधार आहे त्याच्यामुळे तसं दिसते.
हा थांब थांब. चल मग, मला तर भूक लागली, चला जेवू.
उजेड करायचं का?
जेवू.
नाही, तुझ्या धुंदलं दिसतंय.
हा आणि इकडं काका पण आहे तर बसल्या इथं.
तिथं गेलता अण्णा पायरीवरून घसरून पडलं वाटतं, ती डोक्याला टाकं पडलं आणि ती लगेच
कसलं लाइटिंग छान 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 केलंय.
मग तू असं लाइटिंग मध्ये घे.
मामाचा फोन आला की
हा हो का? काढते की एक मिनिट, माझा व्हिडिओ
लगे मागा
लाइटिंग मध्ये घेतल्या माणसं डेंजर.
चाललाय. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा छोटासाच. आज व्हिडिओ आला नाही म्हणजे आज आमच्यात आहे ना सकाळी अकराला लाईट गेली.
आता उद्या
सकाळी अकराला लाईट गेली ती आत्ताच आली आहे. कितीला आली ग? सात साडेसातला लाईट आली.
आता मला वाटतं अर्धा तास झाला लाईट आलेली आहे ना.
सात वाजता. सात वाजता लाईट आली, त्याच्यामुळं माझा फोन स्विच ऑफ होता दुपारपासून.
माझा फोटो काढ बोल का.
एकच मिनिट काढते. फोन स्विच ऑफ होता, त्याच्यामुळं काय व्हिडिओ टाकायला जमलं नाही. तर बाय सगळ्यांना, Good night, sweet dream.
माझा फोटो काढ.